उन्हाळा सुरू झाला की सर्वांना गार गार कोल्ड्रिंक्स प्यायला आवडतं, गार गार आईस्क्रीम खायला आवडतं. अगदी रोज जरी आईस्क्रीम खायला दिलं तरी सर्वांना आवडतं. पण प्रत्येक वेळी बाजारातून आईस्क्रीम आणून खाणं खिशाला परवडत नाही. शिवाय बाजारातील आईस्क्रीम केमिकल्स असतात. त्यामुळे जर घरच्या घरी अगदी कमी साहित्यात बिना केमिकल्सचं आईस्क्रीम जर बनवलं तर अगदी आरामात आपल्याला एक आठवड्यापर्यंत खाता येईल. त्यासाठीच मी ते एका कढईमध्ये 2 वाटी फुल फॅट मिल्क उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. एका बाउलमध्ये 2 चमचे कस्टर्ड पावडर दूध घालून स्लरी करून घेतलेली आहे. कस्टर्ड पावडर तुम्ही तुमच्या आवडीची कोणत्याही कंपनीची वापरू शकता. आता दुधाला उकळी आल्यानंतर यामध्ये 4 चमचे साखर घालून घ्यायची. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. साखर विरघळल्यानंतर यामध्ये कस्टर्ड पावडरची स्लरी ओतून घ्यायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून यामध्ये गुठळी होणार नाही. आता कस्टर्ड आपल्याला 3 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं. बघू शकता आपलं कस्टर्ड छान तयार झालेलं आहे. ही प्रोसेस करण्यासाठी मला इथे 7 ते 8 मिनटं लागली. आता तयार कस्टर्ड फ्रीजमध्ये 2 तासासाठी फ्रीज करून घ्यायचं. इकडे मी एका पातेल्यामध्ये अर्धी वाटी व्हिपिंग क्रीम घेऊन छान व्हीप करून घेतलेली आहे. अगदी कमी कमी साहित्यामध्ये आपण हे आईस्क्रीम बनवत आहे. आता यामध्ये 2 तास फ्रीज केलेलं कस्टर्ड घालून पुन्हा आपल्याला हे 5 मिनिटांसाठी व्हीप करून घ्यायचं आहे. म्हणजे आपलं आईस्क्रीम अगदी क्रीमी टेक्स्चरचं तयार होतं. बघू शकता आपलं आईस्क्रीम किती छान असं तयार झालेलं आहे. आता यामध्ये फ्लेवरसाठी 4 ते 5 थेंब व्हॅनिला इसेन्सचे टाकलेले आहेत, म्हणजे आपलं हे आईस्क्रीम व्हॅनिला फ्लेवरचं तयार होतं. पुन्हा व्हीप केलं. आता यामध्ये काजू बदामाची जाडी भरडी पावडर घालून घातली, मिक्स केलं आणि तयार आईस्क्रीम ज्या भांड्यामध्ये सेट करायचं आहे त्या भांड्यामध्ये घालून व्यवस्थित स्प्रेड केलं. आता यामध्ये वरून टुटी फ्रुटी आणि पिस्त्याचे काप घालून मी ते गार्निश केलेलं आहे. बघू शकता अगदी सुंदर दिसत आहे हे आईस्क्रीम. आताच अगदी बाजारातील आईस्क्रीमपेक्षाही भन्नाट असं आपलं हे आईस्क्रीम लागतं. आता आपल्याला यावरती झाकण ठेवून 6 ते 7 तासासाठी फ्रीज करून घ्यायचं, म्हणजे आपलं आईस्क्रीम अगदी छान सेट होतं. 6 ते 7 तासांनी बघू शकता आपलं आईस्क्रीम छान तयार झालेलं आहे. फ्रीजमधून आईस्क्रीम काढल्यानंतर 5 ते 7 मिनिटांनंतरच आपल्याला हे स्कूप करायचं, म्हणजे आपल्याला आईस्क्रीम अगदी क्रीमी टेक्स्चरमध्ये मिळतं. लगेचच काढलं तर ते थोडं घट्ट असतं व काढायला थोडं कठीण होतं. बघू शकता अगदी छान आपलं असं हे आईस्क्रीम तयार झालेलं आहे. मार्केटपेक्षा भारी असं आपलं हे आईस्क्रीम तयार झालेलं आहे. त्यामुळे तुम्ही देखील या उन्हाळ्यामध्ये असं अगदी कमी साहित्य वापरून आईस्क्रीम बनवू शकता आणि उन्हाळ्याचा आनंद घेऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.